सो आज आम्ही पहिल्यांदा ट्राय करत आहोत प्रॉन्स, मोठेवाले प्रॉन्स. तर हे आता आम्ही साफ केलेले आहेत. सो बघूया आता पुढे काय करायचं. सो याच्यामध्ये आधी आपण टाकणार आहोत थोडीशी हळद आणि थोडासा मीठ आणि अर्धा लिंबू. आता हे आपण मिक्स करूया.
मी मिक्स करून देऊ? मिक्स करून देऊ मी? मला करायचे.
आणि याला अर्ध्या तासासाठी मॅरिनेट होऊ देऊया. तर आता आपण प्रॉन्ससाठी जो लागणारा मसाला आहे तो तयार करत आहोत. त्यासाठी आपण 1 टीस्पून तेल टाकूया.
पप्पा, मी धुवू लागू? माझे झाले हे.
तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये आपण टाकूया मोहरी, थोडासा जिरा, थोडेसे धने आणि याच्यामध्ये टाकूया आपण कांदे. याला आपण तांबूस रंग येतपर्यंत परतायचं आहे. आता कांदा तांबूस रंगाचा झालेला आहे, तर याच्यामध्ये आपण टाकूया टमाटर, एक टमाटर. याच्यामध्ये टाकणार आहोत आपण थोडासा मीठ, टमाटर सॉफ्ट व्हायला. याच्यामध्ये टाकणार आहोत आपण लसण, सोबतच याच्यामध्ये टाकलाय सांबार आणि हे सगळं आपण परतून घेऊया थोडं सॉफ्ट होतपर्यंत. आता याला आपण थंड व्हायला ठेवूया. तर तेल आपला गरम झालेला आहे, याच्यामध्ये आपण टाकलेले आहेत प्रॉन आणि ते करूया आपण 2 ते 3 मिनिट फ्राय.
आपले prawns fry झालेले आहेत. तर आता हे आपण काढून घेऊया. आपण जो मसाला बनवलेला होता तो इथे टाकूया. आणि याला चांगलं तेल सुटेपर्यंत फ्राय करूया. याच्यामध्ये टाकणार आहोत आपण तिखट, थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला, चवीपुरतं मीठ. आणि हे सगळे आपण मिक्स करूया आणि याला छान शिजू देऊया. आपला मसाला खूप छान पद्धतीने शिजलेला आहे. तर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत आता prawns. हे आपण या मसाल्यामध्ये छान परतून घेऊया आणि असंच यांना 2 मिनिट शिजू देऊया. आपले prawns छान फ्राय झालेले आहेत. तर तुम्ही आपल्या पद्धतीने तुम्हाला जसा रसा आवडतो तसा पाणी घालून बनवू शकता. आणि 5 मिनिट याला वाफवू द्यायचं. वाव, आत्ता फक्त इथे मला टाकायचे आहे सांबार आणि माझी भाजी रेडी टू सर्व. ओहो, काय छान दिसत आहे. आहा, कशी वास येत आहे?
जबरदस्त.
आहा, भाजी तयार.
ध्यान से देखिए, वो अंक है जो कि मिंग के मुख्य दूत ने दिए हैं।
बेबी. कसं बनलं बाबड्या?
इन्होंने छोसोन को जानबूझकर
छान.
इस दौर में मिंग की जीत।